सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. डांबवाडी, तालुका खटाव येथील माजी सरपंच, सेवानिवृत्त कामगार नेते तसेच जलस्वराज्य व तंटामुक्ती अध्यक्ष श्री कृष्णराव सिद्धू बनसोडे काका यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस डांबवाडी, तालुका खटाव येथे संपन्न झाला. या सोहळ्यास ग्रामविकास मंत्री तथा पंचायत राज्यमंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार जयकुमार गोरे यांच्या सपत्नीक उपस्थित राहून श्री कृष्ण बनसोडे काका या दोघांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. त्यांच्या कुटुंबातील सर्व व्यक्तींनी एकत्र येऊन पंच्याहत्तर दिवे लावून त्यांना औक्षवण करण्यात आले. यावेळी गावातील सर्व ग्रामस्थांनी औक्षवण करण्यात आले. तर राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे व सोनियाताई गोरे यांनी आपली उपस्थित राहून काकांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. तर समाज प्रबोधनासाठी हरिभक्त पारायण कबीर महाराज आतार यांचे अतिशय समाज प्रबोधन कीर्तन झाले. यातून त्यांनी बाप कसा असावा हे सांगितले. पण काकांनी स्वतःमध्ये बरोबरच गावचाही विकास करण्याचा प्रयत्न केला. काकांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जीवातले जिवलग संगडी भेटले, तेच संगडी त्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्ताने आले, हीच काकांची खरी संपत्ती असल्याचे त्यांनी सांगितले. या व्यक्ती हरिभक्त पारायण विठ्ठल स्वामी महाराज, हरिभक्त पारायण विजय शिंदे लोणीकर महाराज तसे गावातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण काकांची ओढ गावाकडे, त्या निसर्गरम्य वातावरणात त्यांचं मन या ठिकाणी त्यांना फार आनंद वाटतो. सांगायचं तात्पर्य का श्रीमंत आहेत माहिती का माणसं? आणि आता वडिलांनी आयुष्यभर कीर्तन केलं. विजय महाराज किती कीर्तन झाली बाबांची इथे. आजही सत्तर वर्षाचा बाप कीर्तनात साथ द्यायला उभा असतो तुम्हाला. आणि बाप तसा आहे, परत कडक बी आहे स्वभावाने. जर चुकलं तर उपार मी वडतो मागून येऊ. गाडीत बसल्या म्हणतो चालला कुठं रेंजला, कीर्तन चाललं कुठं, अभंग कुठे, काय बोलतोयस, समाज किती हुशार आहे, वाणी तुझी अशी गेली नाही पाहिजेत बाजूला. असा कान फाडीत मारणारा बाप बी पाहिजे बरं का आयुष्यात, बाप बी पाहिजे असं आयुष्यात. ज्यांना ज्यांना संस्काराची गालावर चापट पडली ना ती सगळी पोरं आज कीर्तनात आहेत बघा. चांगल्या मार्गाला आहेत, मार्ग ढासळले नाहीत त्यांची. काय नसतं त्याला, काय चुकून त्याला बोलून काय पोराला हिनवायचंय का समाजात? त्याची एकच इच्छा आहे बापाची, माझी पोरग लाईन दुरीला पाहिजे, ते अजिबात भटकली नाही पाहिजे. पोरांनो फार कमी आयुष्य आहे ना आपल्याला राहिलेलं आपल्या मायबापाचं, मग त्यांच्यासाठी करण्याची जिद्द बघा. आजचं कीर्तनच म्हणून यशस्वी होईल. मी अशी खरी जवळून पोरं बघितली भैया साहेब, फार हिणवलं हो त्यांच्या आईबापाला लोकांनी, चौकात उभं राहून हिणवलं, पण पोरांनी लय अभ्यास केला, लय अभ्यास केला, दिवस रात्र एक केला, दिवस रात्र एक केला. पण खरं सांगू का, पोरगं म्हणतंय बाबा दारिद्र्य घालवलंय तुमचं आता तुमच्या कोणाने ते ठेवलं नाही. पहिले दिवस आठवा की तुम्ही कुडाचीच घर होती आबा, कुडाची घर होती, वरतून घर गळत होतं. आपल्या बापाने मांडीव घेतला, आपल्याला मांडीव घेतलं आणि एक थेंब लागून दिला नाही वरचा पावसाचा. रात्रभर म्हातारं घेऊन बसलं.
कधी कधी त्याच्या जीवनातली सहचारणी बी गेली. कोण चालल्यात विचारा ना तुम्ही इथं बसलेल्या कोणालाही त्याची सहचारणी आठवू द्या, कदाचित कुणाची असेल कुणाची नसेल. पण मी खरंच अशी जुनी माणसं बघितली भाई साहेब, जवळून अनुभवली, मी संवाद साधले आणि माझं कीर्तनच संवादातलं आहे. हे तुम्ही कुठे युट्यूबला, फेसबुकला, इंस्टाग्रामला, सोशल मीडियावर कुठेही म्हणून काय झालं म्हणले काय नाही, लई जीव लावायची. म्हातारं म्हणजे रागीटच पहिल्यापासून. माझाही बाप तसलाच, बाप थोडा रागीटच असतो आणि बापाने रागीट बी पाहिजे काका, पाहिजे रागीट बापाने. जे दिसन ते फेकून आणलं. आजी म्हणती, मी म्हणलो काय झालं बाबा? बाबा म्हणतात महाराज गेली हो म्हातारी, कोरोनाच्या काळात पट्टे ठेवल्या डोक्यावर माझ्या, रात्रभर जागली, पण एवढंही दुखणं मला काहीच होऊन नाही दिलं. मृत्यूच्या दारातून म्हातारीने मला परत आणलं. पण खरं सांगू का, मी किती जरी काय फेकून मारलं, चिडचिड व्हायची आजारात, पण तरी बिचारी उशाला येऊन बसायची. निराळा आहे जगाच्या पाठीवर, फार निराळा. अहो चिरा पडल्या त्याच्या पायाला, काळी पडलेली पाठ नको बघायला आपण. अशी जवळून पोरं बघितली, टाक म्हणलं टाक पाणी, शेवटचे शेवटच्या आंघोळे आयुष्यात नाही आला भेटायला, आता ये आणि टाक पाणी अंगावर बापाच्या. अहो, पोराच्या हातात नाही गडव्यातलं पाणी पडलं बापाच्या अंगावर, काय झालं? म्हणला महाराज आयुष्यावर काळी पडलेली पाठ नाही बघितली हो, बनेलवरच बाप बघितला. आज शेवटच्या आंघोळीवर पडलं, काळी पडली पाठ याची. शेवटचे शेवटचं अंतिम दर्शन घ्यायला आलो तेव्हा चिरा पडलेला रक्त आलेला पाय दिसला. म्हणजे लय आधी मिठी मारायला पाहिजे होती अहो बापाला, लय आधी मिठी मारायला. जिवंतपणी महाराज जर मी माझ्या बापाला मिठी मारली असती ना, थोडे अजून वर्ष जगला असता हो बिचारा. त्याची एकच इच्छा होती माझ्या पोराने येऊन मिठी मारायला. लक्ष नाही का?